सटवी कोणीकडची कुठल्या कामाला पडत नाही कावा. मरणाचं सकाळपासून राब राब राबायचं, झाडायला मरती काही जण तिचे हात पाय मोडले तर काम आवरायचं न ग म्हणती. हे पोरग उठत या, चार घास खात या, निघत आहे कामाला. तिला डबा करून द्यायचा सुद्धा जीवावर येतो या. असं मरणाचं जीवाला येत या. माझं अंग सनसन करायला लागलंय, कुणी मला टोचाय सुद्धा दवाखान्यात नाही.
ती कुठे गेली ती?
कुठं खपली कुणाला ठाव, कवाचं झालं पता नाही सर, काम माझ्या मागं ठेवी ती.
बरं जाऊ दे, इकडे बस. हा
का रे बाबा?
अगं हे बघ पैसे, वीस हजार आहेत, पगार झालाय माझा.
बरं बरं, कामाचे आले बरं बाबा.
हा ठेव जपून.
मोजलंस का नीट नाटक?
हा वीस आहेत.
बरं झालं बाबा, त्या सटवीला सांगू नको आता.
नाही काय नाही, तुझ्याकडेच राहू दे. आणि हे तू कशाला करते तिला, ती करीन ना.
हो हो, कशाला बाबा, ती लय माझा जीव घेते या, तिला म्हणू नको काय पैसा पाण्याचा आता सांगू नको.
नाही नाही तिला कशाला काय सांगू,
पोरगी यायची या, मरणाचे काम आहे तर काय बी हे तिकडचं इकडचं आणि ते तोडून. हा बघ, ती कुठल्या सुद्धा कामाला पडाना गेली या. रानातले जीवावर काम आले तर, आणि हिने इकडचं झाड लोट सरपण पाणी करू नाही वय, सगळं गॅस उडवीत बसती बाबा. पैसा आलेला दिसतोय त्या कामाचा तर.
जाऊ दे. मी काय म्हणतो, नको तिच्या नादी लागून, ते करू ते, तू आपलं कर हळूहळू.
अरे माझ्या लय जीवाला येतंय र, मी काम लय बळच करीते. मला वाटतंय मी नुसतं खावान बसावा, राब राब राबते, हे तुमच्यासाठीच करीते की मी. सर आयुष्यभर मी कष्ट करीत आले बघ, माझं कुणी जाणीत नाही. म्हणलं सटवी जरा कवा तरी कामाला पडत, नीटनाटकी कामा धंद्याला लागन तर नुसते अंगाकडं ठुंगाकडच बघत येईन मिरवती घरात.
पगार झाला वाटतं यांचा. आणि आईला पैसे दिले का येऊन? बघते यांच्याकडं.
जाऊ दे.
कधी आले तुम्ही?
हा हे काय हत्ता आलो.
का आता काय बनबन लावली?
काय नाही काय नाही, बस बस, काय नाही
काय ना रे, थोडीफार करीत जा ना मदत.
कोणासाठी म्हणत होत्या?
काय नाही. हे घरातलं काम मी करीत येईन.
हा का?
हा हे लिंब
कधी आले तुम्ही?
ते काय एवढं झालं आत्ता.
हा ना, काय दिलं आईकडं?
लिंब हा
ते नाही, पैसे दिले ना?
कोणते पैसे नाही दिले पैसे?
पाहिलं मी सगळं.
मग राहू दे ना, दिलं तर काय झालं त्याच्यात एवढं?
बरोबर आहे. आता मालकीन तुम्हीच झाले, मोलकरीण मी झाले, मी नुसतं फक्त काम करायलाच आहे घरात, आहे की नाही?
नको ग माये, नको तशी बोलत जाऊ.
मला नका काही सांगू आत्या. माझ्याकडे आणून नाही देता आले तुम्हाला पैसे?
पोराचं माझ्या मरण आलं.
लगे आईकडे दिले आहे ना आणून.
मग राहू दे की, आई काय खर्च करते का पैसे?
मग माझ्याकडे राहून द्यायचे ना, मग मी काय खर्च केले असते का?
अगं माय तुझ्याकडून पडते न फिरते न कुठं ठेवलेत मी आता.
कुठं पडणार आहे, कुठं पडणार आहे पैसे सांगा बरं आत्या.
कुठं जाती छिकडं तिकडं हिंडायला, कुणी चटकीने उचलीन घरातलं.
हा मी काही घेऊन येणार आहे काय? पैसे ठेवले असते ना कपाटात. बरोबर आहे, तुम्ही मायले एक झाले.
नका नको नको तशी जीवाला काय लावून घेऊ नको. पैसा आणले तर मी देते पुण्याच्या डब्यात ठेवायला.
काय लावून घेऊ नको, मी फक्त काम करायला आणलंय मला लग्न करून, आहे की नाही इथं?
बरं आहे, मी जातो, मला थोडं काम आहे,
हा जा जा.
कुठं जात्या?
आलो थोडं, अं, येतो मी जा.
हा जा.
द्या ते पैसे, ते मी ठेवते घरात.
मी त्याच्यात एकतच देईन म्हणलं होतं बघ, कसे ठेवते तर.
हा तुम्ही देता कशाचे द्या. आणा मी कागद. किती आहेत?
कुठं मोजलं होतं?
असं वीस एक हजार. जाऊ का मी ठेवते, एवढं झाडून घ्या.
काय देवा माझ्या नशिबाला आलंय. पोरग राब राब राबत आहे माझं. सटवी आली आणि तितकं पैसे घेऊन गेली. लेकरू माझं जीवाला घास खात नाही. सगळं कुणासाठी करते मी बी. काम करायला सांगितलंय, करते झाडलोट आता.
काय बघू, कोणती सिरियल बघू याच्यात आता मी. हम्म.
दीदी तर बाहेरच बसलेली, बरं झालं मग. काय रे दीदी, काय करते? हा हा आलो होतो असंच, थोडस काम होतं.
दादा तुम्ही कस काय येणं केलं आज? काम होतं?
कुठे गेले सासूबाई जावई?
ते गेलेत कामावर.
हा का?
सासू असं इकडं शेतात.
ते काय झालं, आपण मागच्या महिन्यात गाय घेतली ना, त्या गायवाल्याने लय तगादा उठवलाय, त्याला वीस हजार रुपये द्यायचे. सकाळपासून चाळीस फोन केले तिने.
वीस हजार द्यायचे का?
हा ना, म्हणलं कुठंच काय गावात लय लोकांना माहिती, कोणी काय द्याय ना.
मग
आणि सकाळपासून मोबाईल पण स्विच ऑफ करून ठेवलाय, सारखे फोन येतात. म्हणलं मग चला दीदी कोणतरी बघू.
आहेत बरं का माझ्याकडे वीस हजार.
अरे वा, आहेत.
हा देते मी तुम्हाला ते मग.
हो आहे ना, मग तुला भारी काम झालं बा. हो माय ना, एकदम छाती गार म्हणजे शांत आली एकदम. कोणी हं?
पण घ्यायचीच कशाला मग गाय, घ्यायचीच कशाला? होती ना एक.
होती, दूध कमी पडत होतं, पगार कमी निघायचा, खुराकात भागत नव्हतं.
मग मग नाही आपल्याकडे पैसे तर कशाला मग. आता यांचा पगार झाला म्हणून माझ्याकडे आहे.
आत मी मी मित्राला कबूल केलं तर मित्र खोटा बोलला आणि सकाळपासून मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला. गायचा वायदा आहे आज.
बरं मी चहा पाणी करते मग, थांबा.
चहा नको, तुझी सासू नवरा आला नाही घोटाळा होईल, तर मग चहा नको.
का?
त्यांना इकडे तिकडे बघ आणि मला पटकन जाऊन दे गाड्या. त्या माणसाचे ना नुसते फोनवर फोन चालू आहे.
बरं थांबा मग मी आले.
आणले आणले
जरा वीस हजार आहे.
वीस आहेत ना, मोजीत नाही हो.
हा वीस हजार आहे.
बर हा, कोणा नाही जाऊ दे, काही नको मला, हे लय तडण लागलेली, हे दे नाही भागे पैसे.
हा काही खाल्लं पिल्लं असतं पण मला द्याल ना परत.
हा आणि मग बघ आता तुला वायदा नाही टाळणार, पण बोपाटा नको करू.
हा नाही नाही जा तुम्ही पटकन, मग येईन सासूबाई माझी.
हा हा जाऊ का?
हा या परत.
हा आणि जेव्हा जपा, हा भाकर बिकर खात जा.
हा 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 हो हा माझं सगळं जेवण बिवण झालंय.
हो, नाश्ता केला की नाही तो काही? बर जाऊ का मी?
हा पैसे तर दिले यांना, आता काय कारण सांगू बरं? डोकं तर लावाच लागन काहीतरी.
मरणाचं घरी बी करायचं, दारी बी करायचं, पोरग राब राब राबत या. एक कांदा चांगला राहिला नाही आता तर.
आई आई ते तुझ्याकडे वीस हजार रुपये दिले ते ना, ते दे बरं.
कर बाबा. अरे घेतलं की तुझ्या बायकोने लगेच काढून.
ती कशाला घेईन?
काय कशाला घेईन?
मी तुझ्याकडे दिलते ना मी.
अरे बाबा म्या कमराला ठेवलं आणि लगेच तो उठून गेलाच की तिने काढून घेतलं मायापासलं.
ग बस, काही नको बोलू तू आहे. मला ते द्यायचे ते एखाद्याला पैसे दे बरं तू.
अरे कशाचे पैसे? हा बघ माझ्या डोसक्यातच आता मी कांदा घालीन तुझ्या.
म्हणजे तुझ्याकडे दिलते ना मी ठेवायला, द्यायचे नाही तर सांग ना मग. उगा तिची याचं त्याचं काय नाव घेते, तिने घेतले म्हणे. पूजा, अ पूजा,
मरणाचं काम करायचं करायचं पोरा सोरायसाठी हे ते पोरगी लांडग्यावानी कवानी पैसे काढून घेतीय.
हा पैसे काढून घे, तिला येड लागले पैसे काढून घ्यायला.
अरे बाबा देवाची शपथ मी तिच्याकडे पैसे दिलेत काढून. विचार दिला माझ्या तोंडावर विचार.
काय हो?
पैसे घेतले का तू?
कोणाचे?
म्हातारीकडून पैसे काढून घेतले तू?
कधी घेतले?
बघ बरं.
अगो बाय, आता हे पोरग उठलं की तो पैसे नाहीच होय माझ्या कमराचं काढून घेतलं.
कधी घेतले? तुम्ही तर त्यांच्याकडे दिले होते ना?
मग मी तेच मला लागत आहेत, गरज आहे तर नाही म्हणते माझ्याकडे पैसे.
मी तर पैसे दिले.
त्यांच्याकडेच होते पैसे. विचारा त्यांना काय केले त्यांनी. माझ्याकडे द्यायला पाहिजे होते ना तुम्ही पहिले, मी ठेवले असते चांगले.
अगं बाई मी पैसे दिलेत ना तुझ्याकडे काढून, तशी कशी बोलायला लागलीस तू?
ओ आत्या, तुम्ही खोटं का बरं बोलताय? कधी दिले मला?
हा बाकी कांदा डोसक्यात घालीन आता तुझ्या.
हा मी बरी मार खाऊन घेईन. वा रे वा, खोटं बोलता तर बोलता, मला रुबाब दाखवताय.
इरबळ घरात बी काम करा, दारात बी काम करा, रानात बी मड गाडून घ्या आणि पुन्हा तुम्हीच माझ्यावर चोरी चाळ घ्यायला लागलात.
मग पैसे गेले कुठं मग? मला लागत आहेत ना पैसे.
अरे मी ठेवले सुद्धा नाही तर दोन मिनिटं ठेवलेत की लगेच म्हणली पोरगी दे माझ्याकडे काढून.
हा येड लागलं की तिला काढून घ्यायला.
अरे बाबा पण मी पैसे दिलेत माझ्या हाताने र, तुला तिचंच खरं वाटणार आहे.
हा हाताने दिलेत मला माहिती आहे, पण मी तू इकडे दिलते ना पैसे.
मी माझ्या कमराला ठेवलं आणि म्हणलं आता म्हाताऱ्यापाशी ठेवीन त्याला सांगून, तवर तर लगे पोरगी आली ती म्हणली.
हा गबस, लय लय खोटं बोल राहिली तू, गबस, मला सगळं कळतंय.
तुम्हाला वाटतं का ते मला देतील पैसे?
मी दिलते ना, आणि ही काय काढून देईन पैसे? काय करायचं तिला? मी आहे ना पैसे द्यायला तिला.
अहो पण मी घेतलेच नाही ना, काढून घ्यायचा प्रश्नच नाही, त्यांनी दिलेच नाही मला.
आणि मग
अग बाई घेतलेस ना, माझ्या मायची शपथ घेऊन
कधी घेतले?
हा
सांगते, मेलेल्या मायची शपथ घेऊन सांगते मी, देवाची शपथ मारवतीची शपथ तू पैसे घेतलेस ग.
ओ मी पण ओ मी पण तुमची शपथ खाऊन सांगते, मला दिले नाही यांनी पैसे.
हा दिले ना तू ते एक काम करते, मला पैशाची सोय लाव माई, मला पैसे लागत आहेत, कुठे ठेवले असेल तर दे बाई.
उगाच माझ्यावर नका. हा
अरे बाबा काम बी करते तुमच्यासाठीच करते, सगळ्या जवानीपासून मी लग्न झालंय तसं मी राबते रानात बी घरात बी.
काम तुम्ही एकटेच करते का? मी नाही करत घरातलं काम?
अगं घरातलं बी मीच करते, रानातलं मी करते, तुझा आरवा मिरवाच होत नाही दोन तास.
मग मी काय करते? नाही मग मी घरात काय करते मग?
चांग भांग इरबळ नट्टा फटा, चार तर साड्या बदली तीच.
बरं ते तुमचं ते भांडायचं राहू द्या, मला पैसे दे आहे.
पैसे देते मला, जाऊ दे.
आता कुठलं देऊ बाई पैसे?
हो का चेष्टा लावली माझी, मला लागत येत पैसे.
अरे बाबा चेष्टा नाही ना वागा तुझी चेष्टा.
हा ते राहू, मला नको हात लावू. तुला सांग लागत होतं मला सांगायचे ना, मी दिले असते ना तुला.
तुम्हाला पहिलेच म्हटलं होते माझ्याकडे द्या म्हणून, तुम्ही नाही ऐकलं. बसा बोंबलत आता.
अरे देवा कर्मा माझ्या, मी दिलेत ना तुझ्याकडे पैसे.
तुझ्याकडे ठेवले असते ना, तुझ्याकडे ठेवलं असतं ना ते परवडलं असतं मला, माहिती आहे का?
आता अक्कल आली का मग तुम्हाला?
हा मी कावाचं मागतो पैसे, मला लागत आहेत अर्जंट द्यायचे तर मला एका जणाला द्यायचे पैसे, काय करू मी आता?
आता मी काय करू आता?
कुठे ते पैसे आहे?
अरे घेतलेत ना बाबा, घेतलेत ना तिने.
तिकडे सुधी दे तुला पैसे दे बरं.
प- प- पैसे तेच बघतोय पैसे
दीदी लवकर दे, मला लागते अर्जंट जायचं हॉस्पिटलला.
दे ना आहे पैसे.
अरे तुझ्या बायकोने घेतलेत ना पैसे माझ्यापासून.
ती कशाला घेणार आहे पैसे? कशाला तू चार चौघात तिचं नाव बदनाम करते?
म्हणजे ऐकून घेणार आहे का तू?
आईकडे दिले ते ठेवायला मी, मग दिले ते ठेवायला.
आईकडे काय दिले?
अरे बाबा माझ्या ध्यानात राहत नाहीत, म्या ठेवलेत, मला चांगले ध्यानात आहेत, तिच्या हातात दिलेत म्या.
दीदी लवकर दे, मला जायचं पटकन, गाडी जाईल माझी.
हा दे देतो मी तुम्हाला, भेटले का आई दे ना.
देतो नाही, मला अर्जंट लागते.
हा काय तू दे ना पैसे मला, जाऊ दे बरं मला ते देऊन टाकू ते पैसे.
अरे अरे नाहीत ना बाबा, नाहीत ना माझ्याकडे पैसा, तुझ्या बायकोने घेतलेत ना काढून.
हा नाहीत नाही. हा माझ्या बायकोने घेतले.
अक्षया दहा मिनिटात तू जर पैसे मला घेऊन नाही आला ना, मी चाललो पुढं.
काय देवा माझ्या कर्मा नशिबाला आलंय.
पाय मग आलं लक्षात?
चोर तर चोर वरून शिरजोर. हा देतो तुमचे पैसे मी.
दहा मिनिटात या.
हा लोक येऊन बोलू राहिलेत मला, दे बरं तू पैसे, कशाला चेष्टा लावली माझी?
देतोस का मला फाशी आता?
हा फाशी देतो मग कुठे गेले पैसे?
अहो देऊन टाका ना आत्या.
आ कुठाचे आता मी मला फुलात घालतेस का एखाद्या?
हा फुलात घालते
अहो, तुम्ही ठेवले होते ना काल पैसे.
अग सांगते ना बाई, मी कमराला ठेवले होते तर लगेच काढून घेतलेत.
मी का आता कमरात हात घालून काढले काय तुमचे पैसे?
निघत नव्हते तर म्हणलीस घ्या इकडे मी काढते.
गबसा, खोटं नका बोलू, घ्या त्यांच्याकडून पैसे.
अगं दारात बसल्यावर घेतलेस तू काढून, झाडून काढता काढता.
आहे पैसे दे आहे तू नेत पैसे दे बरं तू. मग ते लोक दारात येऊन बोलते मला फाडा फाडा माझ्या तोंडावर देऊन टाकले असेल मला आज बोलला असतं का त्यो?
त्यांना बरं वाटतंय ते बघायला.
हा अक्षय अक्षय मला लय चक्कर आल्यासारखी व्हायला लागली या.
हा हा चक्कर येते, नको नाटक करू. हा नको नाटक करू.
काय झालं? काय झालं काय?
हा ते पैसे चोरले तर मग मी दिले ते स्वतः ना ठेवायला मी,
ती काय पैसे चोरून घरातले कोणी? तो तो तिच्याकडे पैसे दिले का?
आणि मग विचार
मग मा- माझ्याकडे कुठं दिले तिने?
मग मग पैसे गेले कुठं?
पैसे गेले कुठं? ती म्हणती हिच्याकडे दिले म्हणती ना.
हे काय घेईन मग मी
काय
मी पैशाला नाही ना हात
त्याच्याच
मी सगळं ऐकलंय तिकडून माहिती आहे का?
लावला.
हा गप बसा.
मी नाही घेतले मामा पैसे.
ऐ, तू पैसे कोणाकडे दिलेत?
चोर
ह्याच्याकडे घेतलं तर गेले काढून माझ्या कमराच.
ती काय काढणार नाही पैसे. आणि तुम्हाला असं वागायचं असेल तर माझ्याकडे राहू नका बघ तुम्ही.
त्याला बायकोच खरं वाटत या, म्हातारीच खोट
घरी राहू ना मग
कुठं जायचं आम्ही मग?
वाटतय.
कुठं ती- कुठं झक मारा मला नका सांगू. हे असं चोरटण वागत मी विश्वासन दिले ते पैसे, मग मला द्यायला काय आलं परत? माझं येऊन फाडा फाडा बोललेत.
अरे ही शोषण दिले ते, पण आम्ही काय तुझे चोर आहेत का काय? इतके दिवस बरे चोरले नाही तुझे पैसे.
हा मग मग आता गेले कुठं मग?
ए म्हाताऱ्याला नको रे वरडू, माझ्याकडे पैसा दिलताच.
हा हा मग दिले ते का नाही?
माझ्या आ माझ्याकडे घेत, ह्याने लगेच घेतलं माझ्या कमराचे काढून.
मग तो कोणाला दिले चक मारली?
हा
मग तुला सांगता येत नव्हतं संध्याकाळी त्याला?
अहो सतरा बारा मी म्हणते नाही घेतले पैसे, तू माझ्या राळ कशाला घेताय आत्या?
बळं तिला बोलू नका काही. आणि तुमचं असं हा तुमचं असं वागणं असेल ना तुम्ही राहू नका बरं, लगेच निघा, निघा लगेच.
नाही तर मी जाईल निघून मग.
चोरटे कुठले
मग द्यायचे तुझ्या बायको कुठे द्यायचे ना पहिले पैसे? तिच्याकडे काय दिले जख मारायला?
आणि दिले म्हणलं मी ठेवीन जपून.
सगळं रानातलं काम माझ्याकडून करून घेतात.
हा रानातलं काम
चल हो तिकडे, चला आपण बाहेर निघा.
निघा तुम्ही, राहू नका.
आले का अक्कल तुम्हाला आता? बघा तुमचीच आई असून कसे पैसे चोरले त्यांनी. आता कुठून देणार त्या माणसाला पैसे तुम्ही?
जे तो बघतो कुठून तरी द्यावं तर लागते ना त्याचे घेतलेत म्हणल्यावर.
तुम्हाला किती वेळ सांगितलं पण तुम्ही तर माझं ऐकतच नाही. बस.
बरं जाऊ दे, आता झाली चूक माझी, नाही देणार परत.
हम्म काय आता बसा बोंबलत. द्या त्यांना हकलून, हाय की नाही?
त- तसंच करावं लागणार, हे चोरटे ना घरात नकोच आपल्या, लय डोक्याला वैताग झालंय.
हा बघा ना, आपलंच घर असून चोरी करतात ते.
बरं जाऊ दे, चल बरं, नको टेन्शन दे.
हा चला.
काय देवा माझ्या नशिबाला आलं हे सोनं लेक असला. मरणाचं काम करीते मी रानात बी.
पोरगी बसलेली जावाई दिसतो. आज सुट्टी टाकली ती का?
हम्म सुट्टी टाकली होती.
बर, काय झालं का नाश्ता पाणी आंघोळ वगैरे? हं?
झालं झालं.
पूजा कुठे गेली?
आहे की घरात.
बोला ना तिला मग. आवाज दे.
पूजा, अय पूजा, तुमचा आवाज नाही ऐकला का तुम्ही? नाही तर पळत आली असती. अय पूजा, येईन ती.
काय हो
अरे मामा आले बघ, तू आवाज नव्हता ऐकला.
दादा, काय नाही काम करत होते.
काय करत होती बाई? हा का,
तुम्ही कस काय लवकर आले परत?
परत
नाही ते
आलो ते म्हणलं आपलं काम झालं ती. हो पैशाचं मग देऊन टाकते ती.
कसलं? हा का?
हा नाही ते काय केलं मित्रांनी ताबडतोब आणून दिले, मग मग म्हणलं जाऊन द्या. हा
हा का?
कसले पैसे?
हो ते मी दिले होते, तिला दिवस झाले तेव्हा दिले होते मी त्यांना, मग त्यांनी आज आणून दिले.
तू कुठून दिले ते? कधी नेले ते मामा पैसे?
ते असे जरा थोडी अडचण भासली होती म्हणून फोनवर विचारलं तर पोरगी म्हणली जा घेऊन पप्पा.
म्हणजे तू ऐकून तू पैसे काढून घेतले होते ना?
अहो नाही घेतले, हे जमा केले होते मी.
मी जमा केलेले पैसे मला दिसत नाही, मला कळत नाही का पैसे?
अहो मी एक एक रुपये जमा केलेले पैसे आहेत ते.
हा एक एक जमा करते का तू पैसे?
हो पण तुमचे पेमेंट दिलं ना राव, काय वाद घालता राव तुम्ही?
हा हा म्हणजे तू चोरटे असून मी माझ्या आई बापाला चोरट ठरवलं.
हा हो असं काय बोलता चोट्टी बिट्टी?
हो मामा जास्त बोलू नका.
मग काय झाले?
किती वाद झाली तिथं माहिती आहेत का? ही पैसे घेऊन बी नाही म्हणली, उलटून पडली.
आहे त्याच्या नोटा आणून दिल्यात.
तुम्ही आणून दिल्यात, पण हिचे म्हणून मी माझ्या आई बापावर संशय खाल्ला ना.
मग माय पोरं डायरेक्ट चोट्टे काय म्हणतो मग तुम्ही?
मग चोरटीची ती, चोरटीची.
कस काय कस काय काय उठा म्हणजे?
तू एक काम कर, उठा उठा, अय, उठ आणि लगेच निघायचं. निघ, उठ आणि निघा.
हो हे काय भाषा, उठा. हा
तुमची मला अशी चोरटी पोरगी नको.
आणून दिले पैसे सात
आणून दिले तुम्ही. तुम्हाला माहिती आहे काय झालंय?
काय झाले?
हे ऐकून पैसे घेऊन बी नाही होऊन पडली.
बर
मी ते बिचारा आईवर संशय खाल्ला माहिती का, म्हणलं तूच पैसे माझे चोरलेत म्हणून.
अहो पण मी एक तासापूर्वी नेले आणि परत आणून दिले राव तुमची.
उपकार केले आमच्यावर, लय उपकार केले. आणि अशी पोरगी तुमची या माझ्या घरात नकोची. नको.
असं काय बोलता राव दादा?
आई बापाला हाकलून दिलं मी याच्यामुळं. हिला सांगता येत नव्हतं का मग खरं खरं?
एवढा किस्सा काढा.
एवढं की- निघायचं तू लगेच. हा
अहो माझ्याकडून चुकलं, मी नाही जात कुठं.
तू लगेच निघायचं, माझ्या नजर समोर बी थांबू नको तू. त्या आणि इकडे पैसे आणि तुमच्या पुरे लगेच घेऊन जायचं. निघ निघ
अहो चुकलं म्हणते ना माझ्याकडून.
आणि तिथे
निघ
दादा
सांगायचं ना तू मला दिले म्हणून.
लगेच निघ लगेच निघ लगेच निघ.
तुम्हाला आताच आणून द्यायचे होते का मग दादा?
इथं माझ्या दारात थांबू नका
आपण माझे काम झाले, मी कशाला ठेवू? हं?
मामा.
सासू पैसे
तुमच्या कोपऱ्यापासून हात जोडतो मी, माझ्या दारात थांबू नका तुम्ही, माझ्या दारात नका थांबू, माझ्या नका पाया पडू तुम्ही.
नका बा जावई, असं नका करू, पाया पडतो नका, पाया पडतो.
हे तुमची अशी चोट्टी पोरगी माझ्या घरात नकोच.
अहो
अहो चोरून नाही दिले, मी लगेच आणून दिले ना राव, पाया पडतो.
चोरून नाही दिलं मग तिला काय सांगता येत नव्हतं का? पण पैसे घेतले का? ऐका मी का म्हणतो, पैसे घेतलेच ऐकून हिचं सांगायला तोंड नाही, हिला सांगता येत नाही का मी घेतलेत म्हणून?
हं. हा
अहो
नसन सांगितलं मारा बी
हा मारे बेन, निघ लगेच निघ, निघा निघा
घाबरले होते मी म्हणून. अहो चुकलं ना माझं.
अहो पाया पडतो
निघा निघा, हे निघ निघ, थांबू
मरणाचं रानात बी राबायचं, घरी बी करायचं, पोराने असलं तुफान घ्यायचं, कसं वाटत आहे बघा बरं.
नको रडू, जाऊन दिवस विषय सोडून. तुला अक्कल नाही, ते पैसे देऊन टाकायचे जवाश तवा तर तिथं बसली घेऊन, कुठं ठेवले आणि काय केले आणि काय तू ऐकून हरवले का तिच्याकडे दिले काय कळा मला बी.
लय जीवाला माझ्या ताप होईल. कशाला हरपीते मी, काय बारकुशी लेकरू आहे इकडं तिकडं पळते. लाख लाख रुपये दिले तुम्ही शेताचा, कांदाचा, लसणाचा पैसा तर कुठं नाही घातला कवा.
बरं मी काय म्हणतोय, इकडे कायचा आवाज येतोय, काय चाललंय घरी नेमकी?
कुणाला ठाव, मी घराकडे गेलेच नाही, माझी इच्छाच नाही तिकडे जायची.
अरे पण भांडणं चालले आणि आवाज येऊ राहिला. चल बरं, काय झालं नेमकी, कोण पैशावाला आला काय परत दारात काय माहिती.
पुन्नुक बाबा दिसतोय बाय, चला बरं कोण दिसतंय ते बघा.
चला बरं, चल बरं पटक्यास.
पोराकडं कोणी बी येतंय पैशासाठी.
नको, निघा, थांबू नका घरी माझ्या.
हे बाबा काय झालंय? हा काय झालं?
नाही आई चुकलं माझ, मला मला माफ कर.
काय झालं, काऊन पाहुणे असं काऊन भांडणं करतो?
हे पैसे हिने हिनेच घेतले ते पैसे, पैसे घेतले तिने आणि नाही होऊन पडली होती.
अहो चुकलं म्हणते ना मी.
चुकलं नाही, तू थांबूच नको.
काय चुकलंय, काय चुकलंय?
आता चुकलं माझ्याकडून.
मला नकोच आहे, मला ही नकोच आहे.
त्या पैशाच्या साठी होय.
अरे पण झालंय काय?
बाबा पैसे तिने खरंच ऐकून काढून घेतले होते.
अरे पण घेऊन ते घेतले तर काय टेन्शन?
मग आता नाही म्हणून पडतील, त्याच्या बापाला पैसे दिले तिने गपचीप.
अरे पण जाऊ, चुकलं असेल,
मग
ना ना
लेकरू आहे.
आपण
ना ना एक तासापूर्वी नेलते, पाया पडतो. मला माहित नव्हतं एवढं रामान.
अरे तो सांगायचं काम होतं ना, मी बापाला दिलेत म्हणून, काय गरजच नाही ना या गोष्टीची.
अहो तुमच्या पोरी खरं बोलायचं असतंय का नसतंय? काय पोराने माझ्या
आम्ही काय
अहो मला
कसले
नाही म्हणतो का द्यायला?
काहीच माहित नव्हतं, तुम्ही कोणी नव्हतं घरी, लेकरांनी दिले मला ते मारा बिना भूतपळ तर तसला प्रकार झालाय.
पैसे फजिती,
पाया पडतो बा नाना
हिला बाबा
पोराने दोघांची आमच्या दोघांची
तुमच्या
हिला ना
नाही नाही, पाया पडायचं नाही विषय.
सगळ्यांच्या.
हिला हिला ठेवू नका. नाही नाही नका ठेवू.
ग बस, नको बावटन करू.
अहो तुमच्यावर संशय खाल्ला मी राव.
बरं जाऊन दे, घेतलाय तर काय लोकांवर घेतलाय का आमच्यावरच घेतलाय, आई बापावरच घेतलाय ना.
नाही नको, पण
आणि तशी बी आम्ही इथं राहणार नाही, तुम्ही दोघं नवरा बायको सुखाने राहा, आम- आमचा काही संबंध नाही.
नाही नको नको, माझ्या पैसेच राहायचं. ही चोरटी भामटी पोरगी नको.
आम्ही कोट्यावर राहतो,
नाही नको,
ना ना
आम्ही कोट्यात काम
ए
तुम्ही जर घर सोडून जाणार असले तर मी इथंच जीव देईन बा तुमच्या.
करतो.
नाही नाही, तिला तिला तुमच्या पोरीला घेऊन जा तुम्ही.
नगर
माझ्याकडून चूक झाली, मी परत अशी चूक करणार नाही.
बरं जाऊन तिला माफ कर, नको येड्यावानी.
नाही कशाला माफ करू?
आता चुकलं माझ्याकडून.
तू येड्यावानी. पण एवढ्या वेळेस आता परल्या पुढल्या वेळेस ना सांगून दे ना तुला का कोण कोण नाही म्हणलं.
सांग.
तू एकाने म्हणते माझ्या बापाला पैसे दिले, संपला विषय.
तुला दिले होते ना काय?
काय तिच्या वाळ्या आला असता, तिला काय लेकाने इडस पिडस केली असती.
तुला कळत नाही का रे? हा एखादी म्हणते नाही तर मी नानाला म्हणलो असतो, येईन बाईला म्हणलो असतो, जावायला म्हणलो असतो. मला काय माहिती तुमच्या घरात एवढं खूप रचले म्हणून.
इतकुशा पैशासाठी चोर करीत जाऊ नको आणि खोटं बोलत जाऊ नको.
अरे ही सण दहा वीस हजाराची काय किंमत आहे, त्याने त्याच्या आईला आणलं म्हणजे एवढ्यापर्यंत भयान परिस्थिती केली दहा पैशासाठी तुम्ही.
हे सगळं घर दार तुझंच आहे.
हे सगळं हिच्यामुळे होते, सगळं तुझ्यामुळे होते, कळलं का तुला?
बरं जावई पाया पडतो बा तुमच्या, चुकलं असेल पाया पडतो.
अहो तुम्ही नका पाया पडू माझ्या, मी तुमच्या पाया पडतो. आम्ही लय मोठी चुकी केली तुमची मुलगी करून.
गप बाबा गप,
हा.
ना ना नका असं म्हणायला लावू.
नको जीवाचा ताप करून घेऊ.
बरं जाऊ दे, येड्या नको करू तू. बस बस खाली, बस बस खाली बस.
तू बस. आता ह्याच्यानंतर हे असं करीत जाऊ नको.
येड्या नका करू, बावळटाने करू नका. हे काय सोपे नाही तर तुम्ही पैशा करता नका करू, पैशा करता भांडणच करायचे नाही.
अरे बापाने आणि मायने मरणाचे कष्ट केले.
आणि आम्ही ना आम्ही गोठ्यात राहतो आजपासून, तुम्हाला दोघांना त्रास होणार नाही आमचा, आणि आमचा काही विषय बी नाही. चला
नाही
ना ना मायामुळे झाला
आपलं.
नाही नाही कशाला गोट्यात बिट्यात नाही.
असं खरे पाया पडतो.
नाही नाही तसं काय नाही, तसं काय नाही.
अगं
तसं नाही मामा, चुकलं
माफी माग.
आता तरी माफी माग ना.
माझ्याकडून. म्हणते ना आता, चुकलं माझ्याकडून, माफ करा मला. मी आता नाही वागणार असं.
पाय पड त्यांच्या, पाय पड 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 पड.
राहू द्या राहू द्या, ये बाई बापू, राहू द्या राहू द्या.
नाही, राहू दे राहू दे.
नाही तर मी पडतो बा तुमच्या
नाही
नाही नाही हा.
हं?
नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
ना ना तुमच्या पडतो. परत असे मायाकडून सुद्धा चूक नाही होणार.
बरं चला चला, जा घरात, नका भांडणं करू.
गप्पा जाते, तुझा तंटा मिटवून टाकून ना बुनवायचे पैसे होते ते.
चला हो घरात. हा ती दे द्यायची कोणाच तरी देऊन टाक.
बस त्या पाहुण्याला चहा कर कफर जा.
जा जा, चहा प्या बाबा.
ते माझ्या जीवाला वन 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 करीत
नको चहा आता, मला निघायचं काय आहे.
बर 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 या.
रानामध्ये येतो.
येऊ का? माझ्याकडून चूक झाली, माफ आहे, पदरात घ्या.
हो, या.
चालतंय चालतंय, जा.
बसा बसा, तिला चहा करीत.
ऍक्शन.
जाऊ दे विषय सोडून, कुठं नाद लागत त्यांच्या. मी बी विनाकारण तो तापलो घेण्या देण्याचं. मला वाटलं खरंच तो पैसे घेतले आणि द्याय ना कमून पैसे म्हणून.
अहो ती पोरगीच खोटं बोलली होती.
मग जाऊ दे आता, दे विषय सोडून.
पोराने मरणाचं मला ढकलून दिलं. हे माझे मान आणि शिरण दुखायला लागले.
अरे सकाळी त्याने हाकून दिलं, मग अजून डोकं राही ना माहिती आहे, डोकं दुखत आहे मरणा मातीचे. ते चहा ठेव, चल पटकेस, एखाद कप चहा कर.
तर नाही करावं. त्या गॅसवर जाणंच नको आता. त्या पोरीला म्हणावं तू तुझं गॅसवर करीत जा आणि खात जा, आपल्या चुलीवर करते.
नाही इकडे चुलीवर कर. हा तिला तीच करू दे, आपलं आपण इकडे करून खात जाऊ, चल.
हो, माझ्या जीवाला ताप.
बरं आट पटक्यास आण, मी इथंच बसतो, माझी उठायचीच इच्छा नाही. हे.